नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी उज्ज्वला सहस्रबुद्धे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज 26 सप्टेंबर 2025, ललिता पंचमी, देवीची पाचवी माळ. आजची देवी स्कंदमाता. मी माझी आठोळी सादर करत आहे. हिरव्या रंगाचा साज लेऊन ये स्कंदमाता, हिरव्या रंगाचा साज लेऊन ये स्कंदमाता, तेज तिचे प्रकटले हरित सृष्टी पाहता, तेज तिचे प्रकटले हरित सृष्टी पाहता. निसर्ग रंग हिरवा सौंदर्याची होई वृष्टी, निसर्ग रंग हिरवा सौंदर्याची होई वृष्टी, हिरवा किमयागार दिसे प्रसन्न ही सृष्टी, हिरवा किमयागार दिसे प्रसन्न ही सृष्टी, दिसे प्रसन्न ही सृष्टी. माझी आठोळी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्रिस्क्राईब करा. धन्यवाद.